आज सकाळी 7:30च्या सुमारास मूर्तिजापूर रोड टी पॉईंटवरील डेपोसमोर मोटरसायकल क्रमांक MH 30 AD 3917 आणि 407 वाहन MH 27 X 13008 यांच्यात झालेल्या जोरदार धडकेत शाळकरी विद्यार्थी शिवराज प्रतीक राडे, वय 14 वर्ष, राहणार सोनखेड भुईखेड याचा जागीच मृत्यू झाला. शिवराज आणि त्याचा मित्र शिवम नवलकर ट्युशनसाठी जात असताना मोटरसायकलचा इमर्जन्सी ब्रेक दाबल्याने अचानक वाहनाचा ताळमेळ सुटला आणि शिवराज थेट 407 वाहनाच्या मागील चाकाखाली गेल्याची सूत्रांकडून माहिती प्राप्त झाली आहे. धडक इतकी भीषण होती की त्याचा तेथेच मृत्यू झाला. शिवराजला शवविच्छेदनाकरिता ग्रामीण रुग्णालय दर्यापूर येथे हलविण्यात आले आहे. शिवराज हा एकविरा शाळा दर्यापूर येथे शिकत होता. घटनास्थळी पसरलेले भीषण दृश्य पाहून परिसरात एकच खळबळ माजली आहे. दर्यापूर पोलीस तपास करीत आहेत. लोकांसाठी महत्त्वाचा संदेश: अपघात क्षणभराच्या चुकांमुळे होतात, परंतु त्याचे परिणाम आयुष्यभर भोगावे लागतात. वेगावर नियंत्रण ठेवा, अचानक ब्रेक टाळा, वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करा. शाळकरी मुले व तरुणांनी विशेष काळजी घ्यावी. आजचा हा अपघात पुन्हा एकदा दाखवून देतो की रस्त्यावरची एक चुकीची हालचाल एका निरागस जीवाला हिरावून घेऊ शकते. सावध रहा, आपली आणि इतरांची सुरक्षितता आपल्या हातात आहे.